शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 17 जुलै 2025. आज दुपारनंतर आणि रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागात काही ठिकाणी हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यात तुरळक भागात दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता, अंशतः ढगाळ हवामानासह काही भागात ढगाळ हवामानच दुपारनंतर वादळी वारे सुटतील, पण पाऊस तुरळकच भागात राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाचा अंदाज असून पुढील 2 दिवस फक्त पावसाचा अंदाज राहणार आहे आणि 2 दिवसापासून पुन्हा एकदा कोरडे वारे आणि अंशतः ढगाळ हवामानच राहील अशी शक्यता आज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.